हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आता झाले गुड नाईट. तुम्ही म्हणता काय चाललंय, तर बाहेर आवाज येतोय जास्त, त्याच्यामुळे व्हिडिओ काढता वगैरे काही येत नाही. मी आले माझ्या भावाच्या लग्नाला. येत थांब इकडे बघा आधी नवरदेव. हाय सगळ्यांना, कसा वाटतं आमचा नवरदेव सांगा कमेंट करून. हाय.
हा, मस्त वाटतंय.
<laughs> आणि मला कमेंट आलती ह्या कार्यालयाच्या, म्हणजे इथं राहतो कोणतरी, हा त्यांचे म्हणजे चुलत्याचं कार्यालय हे असं म्हणलं. युट्यूबवर कमेंट आलती, तर म्हणलं दाखवा करावं. तर हा भाऊ आहे, ह्याचं आज लग्न आहे, बरोबर का? आता नवरी आहे तिकडं ना, आपण काय तिला अजून एवढं ओळखत नाही, त्याच्यामुळे दावणं बरोबर नाही. ज्यावेळेस आपली होईल, उद्या आपली होईल त्यावेळेस आपण दावू. होय, तिकडे आहेत त्याचे मित्र लोक वगैरे बसलेत. आणि इकडे अजून आमची मामी पण आहे. मामी इकडे बघा, हाय. <laughs> दाखवायला नको कोण कोण आलंय कोण कोण नाही.
हाय.
इकडे स्वराली आहे.
स्वराली आली, शुभ्रा बाहेर गेली.
हा, आणि ही मामी आमच्या तिथंच राहते एम I D सीत. होय, <laughs> मी कालच सांगून आली या, सगळेजण जवळचे असतील तर ही मावशीचा मुलगा, ही मावशी माझी.
आणि सगळे लग्नाले आमच्या इथं.
तुम्ही म्हणता इकडे थांब, इकडं उजेडात छान दिसत असं. हा, तर ही मावशी या रोप्याला राहते ती सगळी. इकडं लग्न आहे तर आम्ही सगळे इकडे झालोय. तुम्हाला एक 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 दाखवती. जसं ते डीजे बंद होईल ना तसं तुम्हाला दाखवलं जाईल. ती वाजल्यावरती कॉपीराईट पडतं, तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, त्याच्यामुळे दाखवा येत नाही. परत इकडं ही मम्मी आणि ही एक मावशी, ह्या तिघी तिघी बहिणी. होय मावशी? हा हा दीदी राहिली सगळं जातो की. परत इकडं मावशी आहे. तर हाय सगळ्यांना. ओळख कुठं दिली तर बऱ्याच ठिकाणी ओळख निघेल. परत इकडे यांची दीदी आहे, हिच्या म्हणजे चुलती लागते होय, जावाची मुलगी आहे. तर त्या नाहीत का द्यायच्या, तर त्यांची पण वाट बघती. परत तिकडं मामा आहेत, ती आहेत. हो, इकडं परत ह्यो माझा भाऊ. हाय कर, सगळेजण ओळखतात उलट. इकडं ही इथं काय म्हणता मग? हा, कुणाच्या लग्नाला आलाय तुम्ही? हाय, ओळख आहे. इकडे परत माझा मामा आहे, तुम्हाला ती पण दाखवते. झालं झालं आलो.
कुठे जायचं रे बाबा?
त्याला आता आम्ही बारामतीत घेऊन चाललो. इकडं मामा आहे.
बोलवलंय का?
सगळेजण बरेच जण मामाला ओळखत असतील. होय मामा, एम I D C असल्यामुळे सगळेजण ओळखतात. थांब बाय, तुला पण जाऊ. ही नवरदेवाची चुलत बहीण हाय. भावाच्या लग्नाला आम्ही दोघी आलोय बहिणी बहिणी, बरोबर का? ही लवकर आली, मला जरा उशीर झालाय. ही पण सगळे व्हिडिओ बघते, तिला सगळं माहितीये, बरोबर का?
हो.
अरे थांब, तुझं काय मध्येच.
जाऊ दे की आता.
बर बर जा. हो ब्लॉगर नको का भावाचा व्हिडिओ? चला इकडं काका आहेत, काका इकडं बघा. हाय सगळ्यांना. तर चाललं नटून आलं, पप्पा राहिला. ओ नो, असं कसं काय झालं? पप्पा पण आले तर या आणि पप्पाची माझी मॅचिंग झाली थोडी थोडी, होय थोडी झाली, लय नाही पण. तर असू द्या. हा काकाला दाखवलं की काकाने हाय केलं. इकडं काका आहे इथं. काका सकाळपासून पळून पळून कंटाळून गेला होय काका? लय धावपळ काकाच्या आणि मावशीच्या माग.
I am Sachin Meher.
<laughs> कोणी ओळखत असलं तर सांगा. <laughs> तो बदलापूरचा आहे, चुलत भाव आहे त्याचा. तर असू द्या, तुम्हाला परत पण मंडपात थोडं थोडं दाखवता येईल कसं वाटतंय काय. सगळ्यांना कळलं पाहिजे की अस्मिता ताईचं कोण कोण आहे म्हणून, कोण कोण ओळखतं. तर बाय सगळ्यांना. हो.
व्हिडिओ टाकायला काढा की जरा.
हॅलो. सासू माझी मायाळू, नणंद माझी हौशी, अमोलरावांचं नाव घेते सूरज आणि ऋतुजाच्या लग्नाच्या दिवशी.
आलं आलं.
करंजी लाडू आणला होता त्यांना चारायला पोरीने घेतलं.
चला बाय बाय, चला.